Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
जालन्यातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात शुक्रवारी दिवसभरात परवाना काढण्यासाठी आलेल्या जवळपास साठ वाहनधारकांची वाहन चाचणी घेण्यात आली आहे. या चाचणीत आठ जण हे नापास झाले. टू व्हीलरची चाचणी आठ या आकड्यामध्ये, तर फोर व्हीलर देखील आठच्या आकड्यात आणि बॉक्समध्ये गाडी पार्क करून चाचणी घेतली जाते, अशी माहिती जालना मोटार वाहन निरीक्षक कदम यांनी दिली आहे.
सर, या ठिकाणी तुम्ही अ, वाहन चालकांची वाहन चाचणी घेत आहात, नेमकं कशा पद्धतीने चाचणी सुरू आहे?
आम्ही मोटर वाहन निरीक्षक आणि सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक आम्ही या ठिकाणी वाहन चाचणी घेत आहे. माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल यांच्या मार्गदर्शनाखाली जे टू व्हीलरची जी चाचणी आहे ती टू व्हीलरची चाचणी आपण आठ या आकड्यामध्ये त्या ठिकाणी घेतो आणि जी फोर व्हीलरची चाचणी आहे ती आठ या आकड्यामध्ये घेतो. आणि सेम त्याच प्रकारे इथे जे रिव्हर्स पार्किंग आहे, पॅरलल पार्किंग, ही रिव्हर्स पॅरलल पार्किंग ह्या दोन जे बॉक्स केलेले आहेत त्या दोन बॉक्सपैकी एका बॉक्समध्ये ती गाडी त्या ठिकाणी व्यवस्थित बसली पाहिजे. म्हणजे जे चारही चाकं जी आहेत गाडी त्या बॉक्समध्ये बसली पाहिजे, चिटकले नाही पाहिजे. जर ते चिटकले असतील तर त्याच ठिकाणी केला जातो. आणि एल एम व्ही टी आरची जी चाचणी आहे म्हणजे ट्रान्सपोर्टची आणि सी हा ट्रॅक, हा दोन ट्रॅक आम्ही त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी एल एम व्ही टी आरची टेस्ट त्या ठिकाणी आम्ही घेत असतो.
सर, आज दिवसभरात किती वाहन चालकांनी अ, चाचणी दिली?
अ, आज दिवसभरामध्ये साठ वाहन चालकांनी चाचणी दिलेली आहे. त्या साठ वाहन चालकामध्ये आठ कॅन्डिडेट त्या ठिकाणी फेल झालेले आहेत.